अशी गावरान मस्ती.
घरच्यांनी कधी आपल्याला जत्रा तुला विमान नाही घेऊन दिलं रे उडवायला. आणि तो गंठ्या बघ ना, सरपंचा सोबत डायरेक्ट राजस्थानला, ते पण विमानात.
कसले स्टेटस, कसले भारी भारी फोटो, ते कॅप घातलेली, ते रंगीला राजस्थानचे ते कोट घालून हा.
हा बघ ना. अरे चष्मा विष्मा बघितलं का ते पण? हा, आणि आपले कधी असे दिवस यायचे रे?
मजा केली राव सरपंचांनी त्याला एकदम. म्हणजे आतापर्यंत सोनेवाडी कधी क्रॉस करून फाट्याच्या पलीकडे गेला नाही, डायरेक्ट विमानात बसून राजस्थान.
आणि डायरेक्ट राजस्थानला बघ ना.
तिकडे एवढ्या टेम्परेचर मध्ये चेअरमन त्यांनी
अरे काहीतरी सोय केलीच असेल ना पण तिथं हॉटेल बिटेल मोठाले. अरे काय त्याची आईस कमी केली असेल सरपंचकडे एवढा पैसा आहे.
Come on body, let's go body.
पण त्याने खायला प्यायला किती अडण केलं असेल त्यांनी.
मग
Hi guys.
हाय.
हाय हाय, पण अरे हे काय आहे?
ए ते घासा घाशी.
अरे तिकडे आहे ना एअरपोर्ट वर बघितलंय, सगळेजण असेच बॅग घेऊन चालतेत.
अरे मग ते एअरपोर्ट वाल्याला ते चाका असतात खालून, तू घासून टाकशील खालून सगळं ते.
मी बसून घेईन ना चाका आता पुढं माग.
सगळं घासल्यावर का?
हा.
हुशार आहे तू, हुशार आहे.
हायला घंटे, पण चांगले माझे केले तू म्हणा भाई.
हा. अरे मग अरे आत्ताच उतरलो पुणे मध्यवर्ती ST आपलं पुणे मध्यवर्ती एअरपोर्ट वर.
बस बस भाऊ. हा हा
हम्म.
पुणे इंटरनॅशनल ला
खायला वा.
हा.
हायला
ए बरं ऐक ना घंटे, तिकडे कुठं कुठे फिरला रे भाऊ तू?
तिकडे ते त्यांचे ते किल्ले बिल्ले बघितले, महाल, ते डाळबाटी खायची, लस्सी प्यायची, उंटावर बसायचं असं.
हा वा.
ते हवा महाल पण पाहिला का?
हा, ते आतमध्ये एकदम गार लागतो, बाहेर आलं की ऊन लागत, चटके बसत होते.
हा सरपंच सगळा खर्च उचलेला असं नाही का तो?
सगळा खर्च केला सरपंचानी.
पाणी पाणी तिकडे ताणले लागत असं ना राजस्थानला, एवढं उष्णता तापमान.
आईला मजा आहे भाऊ.
बिसलरी आपल्यापेक्षा भारी बिसलरी आहे तिथं.
हा,
वा वा वा.
हा.
ए ऐक ना, पण ते तू विमानात गेलता ना बसून,
कसं काय पाणी वेगळं आहे का तिकडे?
हम्म.
मग तिथं कसं राहतं रे विमानातलं?
विमानाला अशी खिडक्या राहतात आणि माझं सीट होतं ना त्या पुढं नेमका तो हे होता पायलट.
हा हा
आणि विमानात चढताना माझे पायलट लट कापत होते भीतीने.
हा होतं ते पहिल्यांदा आहे का नाही?
हा. मग ते बघितलं मी ते कसं गिअर टाकतो ते ना, आधी असं उचलून पहिलं गिअर टाकतो.
हा हा पहिलं हा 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 हा
मग दोन बटन असतात, मग पहिलं गिअर, फर्स्ट गिअर. हा, मग ते बटन दाबलं की विमान चालू होतं आणि नंतर मग ते उडायला लागतं.
हा का? मग उडल्यावर दुसरा गिर टाकीत असं.
हा. हा, मग ते जसं पाहिजे तसं गिअर असं, ते हँडल असतं इकडं वाळायला तिकडं वाळायला, पण ते वाळताना इंडिकेटर बिंडिकेटर नाही देत काही.
अरे मग
आता वरती कस काय, आता स्पीड ब्रेकर नाही काय नाही, वर काय आलं लागेल इंडिकेटर, कोणी नाही साईडला.
आईला भारी आहे राव. हा
आणि अशा बारकाले खिडक्या, खिडकीतून खाली बघितलं ना तर माणसं मुंगे एवढे दिसते.
हा हा का?
हा.
आम्ही नाही गेलो बाबा कधी, तुझी मजा आहे बाबा.
हा मग
तू सगळं अनुभवलं राव घंट्या, चांगली मजा केली
आईला मग
तुला सांगतो कामल्या, ती राजस्थान बिजस्थान जाऊन देते
तू.
हा
विमानात असा भारी अनुभव आला ना.
हा
काय
मी आता स्वतः पायलट होणार आहे.
काय होणार रे?
Pilot, captain.
अरे इथं तुझे पाय लटलट कापते म्हणतो तू, चालला पायलट व्हायला काय सोपं आहे काय?
आधी तर कापत होते, आता मला फुल कॉन्फिडन्स आलाय, मी स्वतःची एअरलाईन चालू करणार आहे.
स्वतःची एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलताय घंटन तू.
हा. अरे सरकारपेक्षा महिलांना आहे ना अर्ध तिकीट ठेवणार आहे मी विमानात.
कमले जत्रा कुठली रे भाऊ सध्या?
अरे जत्रेतला नाही म्हणत होतो.
अरे मग तिथून विमान घेऊन ये ना उडवायला, पायलट व्हायचं म्हणतो यो.
अरे मी स्वतः, तुम्ही आहे ना, तुम्ही लोकांच्या टिंगल्या करा, तुमचं आयुष्य गेलं त्याच्यात. बघा मी करतो का नाही स्वतःची एअरलाईन चालू.
हा ते जपून ये, घासायला लागली ती, उचलून ये.
बर डेंजरस
हा ना राव, पायलट व्हायचं म्हणतो कुशाल.
स्वतः पायलट जाऊन ते स्वतःची एअरलाईन चालू करायची.
काय सुजाताबाई, गरम होतं काय?
हा, येऊन बसले वरती. लोक म्हणतात सारखी सुजाताबाई पायरीवर बसलेली असते म्हणून आज वर येऊन बसले.
हा, बरं झालं वर वरून आठवलं. तुमच्यासाठी एक चांगली ऑफर आणलेली.
काय हो?
जॉब आहे तुम्हाला, 75,000 रुपये महिन्याला पगार.
बापरे, काय म्हणता?
हम्म.
75,000 रुपये?
हा.
कुठं?
आपल्या एअरलाईन्स मध्ये.
एअरलाइन्स मध्ये?
हम्म.
कुठं आलं ते?
तुम्हाला आहे ना फक्त हवाई सुंदरीच काम करायचं. फक्त एक ड्रेस शिवून घ्यावा लागेल, असं एवढा स्कर्ट आणि त्याच्यावर असं शर्ट आणि शर्टवर असं कोट बीट घालायचा, थंडी वाजायला लागलं.
हा. हा ग?
हा, आणि लोकांना सांगायचं ते खुर्ची की पेटी बांध लो, इधर एक द्वार है, उधर एक द्वार है, इस विमान को टोटल 4 द्वार है.
काय?
ती सगळी माहिती सांगायची. मग तो मास्क कसा दाबायचा, कसा खाली घ्यायचा, मग कोणाला चहा कॉफी काय कोल्ड्रिंक पाहिजे ते सांगायचं, सगळं द्यायचं.
हा. बस एवढंच काम आहे?
एवढंच काम. आणि विमानानं जायचं.
अरे बापरे, विमानाने?
हा, समजा इथून श्रीलंकेत सीट भरले ना, श्रीलंकेला जायचं.
हा. हा का?
हा, तिथून येताना मद्रासचे सीट भरले की मद्रासला यायचं.
म्हणजे ते वा वा, म्हणजे फुकट मध्ये माझा प्रवास पण आणि पगार पण.
पगार पण, खाणं पिणं सगळं विमानात फुकटच.
हा ना?
हा.
भारी राव.
स्टाफ भाजी बिजी सगळं तिथं विमानातच भेटेल तुम्हाला.
चालतंय, करीन की मी.
करीन ना? मग मी फायनल करून घेतो तुम्हाला.
हा हा. हो हो, फायनल एकदम.
चला येऊ का? तुम्ही ती तयारी लागा, माप बीप देऊन ते कपडे शिवून घ्या.
हा हा. हा, मी शिवून घेते लगेच.
येऊ का मग?
हा हा. अरे वा, चांगलं काम आहे राव.
सरपंचाकडे जेवढा पगार आहे ना त्यापेक्षा 10,000 रुपये जादा पगार देतो मी.
मला काय करायचं?
हा. लोक विमानात बसायच्या आधी त्यांच्या बॅगा घ्यायच्या ताब्यात, त्याला नंबरिंग करायचं आणि त्या बॅग आहे ना विमानात डिक्कीत टाकून द्यायच्या.
हा. हा.
आणि पुढच्या विमानतळावर आपण उतरलो की तिथं त्या बॅगा उतरायच्या, वर्गवारी करायची आणि ज्याच्या त्याच्या देऊन टाकायचे त्याला त्याला.
हा. पण जमा का मला?
तुला इथं घरी माझ्या ज्वारीचे आणि गव्हाचे पोते उचलते येतात ना?
एक एक कवळीत एक एक पोत उचलून फेकितो.
तसंच काम आहे, सोपं आहे एकदम.
असं का?
हा, फक्त नंबरिंग करायचं.
आयला.
आता समजा श्याम चव्हाण, तिची बॅग कोणती, ती इथं ताब्यात घ्यायची आणि तिथं श्याम चव्हाणची बॅग त्यालाच द्यायची, फक्त घोळ घालायचं नाही.
हा हा हा, म्हणजे फक्त इकडचं त्याच माणसाला द्यायचे बा.
हा,
चला, आपली तरी विमानात बसायची हाऊस होईन पुरी.
तुला 35,000 रुपये महिन्याला पगार देतो.
35? हो, सरपंचाकडे तर 15,000 आहे.
हा, मग 20,000 जादा देतो पगार तुला.
असं?
हा.
मग मी कपडे हेच घालायचे?
नाही नाही नाही, नवीन कपडे शिवावं लागतील.
मग
काळी पॅन्ट घालायची आणि पांढरा शर्ट घालायचा.
हा.
आणि इथं आहे ना, इथं बो लावायचा, बो ते असतो असं बो, आणि त्या बोच्या खाली टाय लावायचा.
म्हणजे काय असतं तो? हा हा
हा, इथं बो आणि बोच्या खाली टाय आणि काळे बुट घालायचे.
चालेल. मग लय लय भारी दिसायला मग मी.
मग तू टेलर कडे जा, कपडे शिवायला टाक. हा, मी तो पण बाकी सगळं फिल्डिंग लावतो.
हा चाल चालेल चालेल, ठीक आई, लय भारी काम झालं ना, विमानात बसायचं टाइम भेटा आता मला.
येऊ का मग?
<laughs> आईला.
आले हो चेअरमन.
इथं बसल्यात होय तुम्ही? अहो मी तिकडे खालीच बघतोय तुम्हाला.
अहो वरती येऊन बसले होते मी.
हा हवेशीर आलेत आज गच्चीवर मस्त पैकी.
हा, अहो तुम्हाला ना लय मोठी खुशखबर द्यायची.
अरे बापरे, काय आहे खबर अशी
जॉब लागला मला.
तुम्हाला? आणि जॉब? अरे वा,
हा, आणि पगार माहिती का 75,000 रुपये.
बापरे,
हा, खाणं पिणं सगळं त्यांचं, शिवाय विमानात फिरायचं फुकट.
अरे बापरे, असा कोणता जॉब आहे तुम्हाला?
अहो ते हवाई सुंदरीचं नाही का, हा ते काम मिळालं मला, गंठन भाऊजींनी दिलंय.
हा हा
आणि ते मला म्हणले असं छोटं स्कर्ट माझ्या मापाचं शर्ट ते शिवून घ्यायचंय.
हा का?
हा, त्यासाठी मी तुम्हाला बोलवलंय, मला ते शिवून घ्यावं लागेल नाही का.
काय ऐका त्या गंठ्यांचं, ते उग तुम्हाला काही ऑफर सांगेन आणि एवढ्याले एवढ्याले कपडे घालायला लावीन, कुठं घेऊन जाईन, काय खरं नसतंय ते. तुम्हाला लय तशी कपडे घालायची हौस आहे ना, माझ्या बरोबर नगरला चला, एवढ्यालेच कपडे घेऊ, तुम्ही तुमच्या घरात घाला, पण असं कुठे विमानात का तसे कपडे घालून हिंडतात काय?
अहो चेअरमन, विमानात तसेच कपडे घालावे लागतात हवाई सुंदरीला, तुम्ही बघितलं नाही का टीव्हीत?
जरी बघितलं असन, पण सुजाताबाईंनी तसे कपडे घालू नये.
पण मी काय गल्ले काय आपल्या गावात थोडी हिंडणार आहे कपडे घालून, मी विमानात राहणार आहे, कोण नाही बघणार आहे मला.
आपण
आणि तुम्हाला माहिती का, इथून आहे ना पॅसेंजर भरायचे डायरेक्ट याला ऑस्ट्रेलिया अमेरिका, तिथून आणायचे डायरेक्ट इकडं. मी थोडी खाली जमिनीवर राहणार आहे, मला लोक बघणार आहे तेव्हा.
अहो, काही सांगत आहे गंठनला, तसं काही नसतंय.
अहो चेअरमन, विमानामध्ये राहायचं म्हणलं तशीच कपडे घालावे लागतील.
आपण तुम्ही साडीतच भारी दिसता मॅडम, किती सुंदर दिसता तुम्ही, क्यूट दिसता. एवढे एवढे कपडे म्हणजे कसं दिसन हो, वागाळ दिसन ते एकदम.
काय चेअरमन खरंय तुमचं. जा तुम्ही ना, तुम्हाला पटणारच नाही.
ते गंठनचं ऐकू नका, गंठननी तुम्हाला थापा मारल्यात, कुठं त्याचा काही एवढा वशील आहे का काय तुम्हाला लगेच हवाई सुंदरी करायला हे करायला? उगा एवढे एवढे कपडे घेऊन येईन आणि तुम्हाला ते कपडे घालून गावभर हिंडीत त्यो. काय काय वेकायच नाही त्या गंठनचं तसं. असा जॉब मिळायला लागला तुम्हाला तर काही बी हे होईल, ऐकू नका त्याचं काही तसं.
होय होय, अरे काय करतो?
इंजिन खोलीतोय.
इंजिन खोलितो कशाला?
मला आहे ना विमान बनवायचंय.
येडा झाला का काय? याचं विमान बनवतो काय?
अरे मला एकाने सांगितलंय रिक्षा आणि विमानात काही फरक नाही. रिक्षा पेट्रोलवर चालते की नाही?
हा.
विमान पण पेट्रोलवर चालतं.
हा मग.
रिक्षाला किती चाक असतात?
तीन.
विमानाला किती चाक असतात?
तीन.
सेम नाही, एकदम सेम टू सेम. आणि ते रिक्षा कशी अशी रस्त्याने चालती, विमान पण आधी असं चालतं आणि मग उडत.
हा.
आता इथं फर्स्ट गिअर टाकला आणि जोरात क्लच सोडला तर उडते की नाही?
खर. हा मग.
मग आता इथं इंजिन खोलतो आणि विमान बनवतो.
पळ तिकडे इथं.
तुला क्लिनरची नोकरी देतो ना, 25,000 रुपये पगार.
नको बाबा, मी रिक्षा चालवतो रिक्षा.
फक्त वळताना असं खिडकीतून हात बाहेर काढायचा, बस तेवढंच काम.
जा रे बाबा, नको डोकं खाऊ. इकडे आणि ते पाणी आणि ते
आता तुझे आहेत का ते?
ते रिक्षा खोलीतोय खायला.
देल राव पण इंजिन.
नाही रे बाबा, जा पळ. इंजिन दे ना, रिक्षाची विमान खरीदय. अरे जा ना.
काय बना करत रे, काय मस्त लयच डोकं लावतो नाही त्या ठिकाणी तू. हा.
हा भाऊ, चुकलं माझं, तू दरवेळेस आहे ना.
बाबा चाललो व्हा बाजूला. धावपट्टीवर काय काम आहे रे तुमचं?
धावपट्टी धावपट्टी काय?
मेले मग विमानाखाली काय तुमचे आई बाप येतील लगेच इन्शुरन्स मागायला आमच्याकडं, द्या पैसे द्या पैसे.
अरे जरा हिशोबात बोला तू.
हिशोबात बोल.
मग
अरे तुला कोणाला करतो? कॅप्टन आहे मी, पायलट आहे विमानाचा.
अरे तो अशीन पण हे आम्ही गावात हिंडू राहिलो रोडवर, हे दिसत ना.
अरे मग
साईडने साईडने हिंडायचे, आपली धावपट्टी, इथं विमान उडणार आपले.
अरे चपटी तोंडाच्या, इकडे कुठे धावपट्टी तू? तिकडे खेळला, कुठे खेळाय तिकडे अंगणात.
तू ए बोकर तोंडात, तू नको मला शिकू.
अरे
मी काय करायचं करीन, तू तिकडं नेट वावरा वावरा हिंडायचं, परत मध्ये यायचं नाही.
वावरावर हिंडायचं.
विमानाला आडवे आले ना असे डोके छाटून टाकेन.
अरे याला अरे काय रे बाबा, काय रे हे?
चेअरमनच्याच कानावर घालू याचा आहे ना एकतर.
हा ना राव.
लयच गणगण करीत आलाय चेअरमन.
काय सांगायचं सरपंच, त्या घंट्याला आवरा राव तुम्ही जरा.
आता काय केलं त्यांनी?
अख्ख्या गावात धुमाकूळ घातलाय त्यांनी.
का बरं?
सुजाताबाईकडे गेला आणि सुजाताबाईला म्हणला तुम्हाला एक नोकरी आहे हवाई सुंदरीची, विमानात तुम्हाला श्रीलंकेला घेऊन जातो, 75,000 पगार देतो आणि एवढ्या एवढ्या कपडे घालायचे.
हा,
त्या बाईनं आदावल्यात लगेच कपडे आणायचे आणि ते घालून हिंडायचे. त्याच्यानंतर ते प्रियामेला आणि कामल्याला असा धडकून गेलाय, म्हणला विमान चालवितोय, धावपट्टी आहे. आणि ते आता तर करच केला, ते याच्या रिक्षाचंच इंजिन खोललं होतं श्यामच्या.
नाही काय त्याच्या डोक्यात खूळ भरलंय काय कळा ना मला.
काय मला तर काय समजा ना, तुम्ही त्याचा बंदोबस्त करा काहीतरी.
आता स्वतःला पायलट समजायला लागला काय तो?
हा
अला काय करावं या गंठ्याचं, कधी डॉक्टर होतो, कधी सिंगम होतो, कधी काही बी होतो राव. आज काय तर मागच्या तो डाकूच झाला होता.
डाकूच झाला होता, आता पायलट झालाय.
आयला आता कसं करावं याचं खूळ.
सांगा काहीतरी त्याला समजून सांगा, नाही तर उग मार खाईन एखाद्या तुझी.
बरं ठीक आहे, तुम्ही जा, मी बघतो काय करायचं ते. आयला हा
चला ये तुम्ही तेवढं सांगा त्याला.
काय करावं आता या गंठ्याचं.
उडता ही फिरू इन हवाओं में कहीं,
अरे भेटन कुठं पण.
उडता ही फिरू इन हवाओं में कहीं.
ओ पायलट, लँडिंग करा इथं जरा.
का हो?
काय करत होता असं काय करत होता?
ते विमान चालवायची प्रॅक्टिस करतोय मी.
विमान चालवायची प्रॅक्टिस अशी हवेत हात करून होती का?
हा मग ती कोणत्या साईडला हवा कमी जादा त्याचा अंदाज घ्यावा लागतो ना, हवेचा दाब किती.
घंट्या तुला मी तिकडे राजस्थानात नेऊन पश्चातापच केला का रे? हा मग काय तर तुला एसटीच्या लायकीचा माणूस आहे तू, विमानात गेला तुला काय काय करू राहिला तू इथं?
का बरं? अहो, मला वाटतं स्वतःचं विमान चालू करायचं. हवाई सुंदरी, ती त्याच्यात ती क्लीनर बॅगा उचलली एक जण, ती सरबत बिरबत कोल्ड्रिंक द्यायला, मग मी विमान चालवणार.
इतकं सोपं असतं का घंट्या ते?
का बरं?
अरे त्याला शिक्षण घ्यावं लागतं, थोडं शिक्षण आहे का? तू तिसरीत तीनदा गेला तरी पास नाही झाला, आणि काय उपयोग आहे तुझा ते पायलट होऊन? कस काय घेते तुला पायलट करायला?
मग काय करू मग?
तू एक काम कर, <clears throat> इकडे ना तू गावात काहीतरी चालव, ट्रॅक्टर ड्रायव्हर हो, नाही तर जेसीबीचा ऑपरेटर होय, हा ते कर.
जा.
JCB operator हो का?
हा जा, JCB operator होय. हा, या पायलटचा नाद सोडून दे. हा.
आयलं मग ते सुजाताबाईंनी बाळवून कपडे शिवले असतील, तेच काय करायचं?
मी सांगतो त्यांना, मी सांगतो त्याला काहीतरी फुलं बिलं लावा, डिझाईन लावा आणि रोज आपलं सणावाराला घालीत जा. हा, तू नको लोड घेऊ, जा तू.
हा चालेल.
आता पायलट डोक्यातून गेला.
हा गेला.
आता काय परत तुझी एअरलाईन्स एअरलाईन्स काही नाही.
नाही.
हा ठीक आहे, जा मग. हा.
आता JCB.
हा, आता हुशार बाळ आहे बरं का तू. काय करावं या गंठ्याला.
अरे सरपंच कुठं दिसेना? अरे इथे आहेत सरपंच आहे का?
हा आलो आलो. अहो, निघालोच राव मी, 2 मिनिटात पोहोचतोय. काय निघालोच आहे मी आता.
हो सरपंच थांबा, त्या गंठ्याला काय सांगितलं तुम्ही?
का हो, काय झालं चेअरमन? मी कुठं काय सांगितलं गंठ्याला?
अहो त्याने काय केलं तुम्हाला माहिती आहे का?
काय?
अहो ते JCB घेऊन आला आणि माझ्या घराच्या दोन भिंती पाडल्यात आणि एक तर किचनची भिंत पाडली. त्या किचन मधलं बेसिन आता बायकोच्या डोक्यात गुतले. काय करायचं आम्ही?
अरे गंठ्या.